सध्या आज पक्षाचा नारळ फोडलेला आहे आणि सुरुवात लाल डोंगरपासून केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज हमने नहीं, शुरुआत तो पिछले दिन से ही की है. जो है पहले दिन हमने माहिम से शुरुआत की थी और भूमि चैतन्य भूमि पर गए थे. आज ये हमारा दूसरा दिन है जो भाऊ साठे के यहाँ से शुरुआत की है.
तर आतापर्यंत
वंचित बहुजन आघाड़ी के मुस्लिम 5 कैंडिडेट हैं और वंचित समाज से उनकी लिस्ट है काफ़ी, वो आपको दी जा सकती है.
आपला अजेंडा काय असेल की महागाई कमी करण्याबद्दल किंवा रोजगारीबद्दल?
महंगाई के लिए है हमारा मुद्दा और बेरोजगारी है जो युवा को, उसको कम करने के लिए और पोल्यूशन से लेके जो SRA के चल रहे हैं घोटाले, उनके उसमें कंट्रोल करने का हमारा मुद्दा है.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि आज चेंबूरमध्ये वंचित बहुजन आघाडीची सध्या रॅली चालू आहे किंवा आपले कॅन्डिडेट सध्या घरोघरी फिरतात, त्याबद्दल काय सांगा?
सर्वप्रथम माझं नाव हरीश काशीनाथ काशीद आहे. मी चेंबूर तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो उमेदवार दिला आहे तो इथल्या सामान्य जनतेला खूपच आवडलेला आहे आणि दलित आणि मुस्लिम हे एकत्र येऊन नक्कीच नवा इतिहास घडवणार आहेत. आणि आपण बघू शकता की ज्या प्रकारे आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलेलो आहोत तिथे जे प्रस्थापित आणि सत्ताधारी खासदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये जनतेचा रोष आहे आणि तो रोष नक्कीच येणाऱ्या 20 तारखेला मतदानामधून बाहेर पडणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे जी रस्ता आहे तो सुकर होणार आहे.
तर महाविकास आघाडीने आपला विचार न करता त्यांनी आपल्याला डावलून पुढे जाण्याचा विचार केला, त्याबद्दल काय सांगाल?
महाविकास आघाडीचं बोलायचं झालं तर त्यांच्या त्यांच्यामध्येच मतभेद आहेत. त्यांच्यासाठी एक एक जागेसाठी तिथे लढाई चालू आहे आणि त्यांनी आम्हाला फक्त झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे, अपमानित करायचं काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस बैठका झाल्या त्या त्यावेळेस आमचे जे पदाधिकारी होते त्यांना बाहेर बसवण्याचं म्हणजे अपमानित करण्याचं काम केलेलं आहे. आणि आता आपण जर बघितलं सांगलीमध्ये जो तिढा चालू आहे, काँग्रेसने स्वतःच त्यांचा उमेदवार आहे जो अपक्ष म्हणून लढवायला सांगितलेला आहे. मैत्रीपूर्ण लढत असेल किंवा काय असेल ते मला माहीत नाही, पण याद्वारे असं समजून येतं की त्यांच्यामध्येच बिघाडी झालेली आहे. त्यामुळे जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो योग्य निर्णय घेतला आहे त्याच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी ठामपणे उभे आहेत आणि जनता देखील महाराष्ट्राची बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आहे.
जनतेला कशा प्रकारे आवाहन करा?
जनतेला आम्ही हे सांगू इच्छितो की आमची जी लढत आहे ती केवळ BJP सोबत आहे. महाविकास आघाडी आमच्या कुठेच आजूबाजूला पण नाही आहे. आपण जर बघितलं असेल, जर आता जो पहिला टप्पा झालेला आहे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला आपल्याच मीडियमच्या माध्यमातून पोल आलेला आहे की 2 सीटवर वंचित बहुजन आघाडी जिंकते, म्हणजे महाविकास आघाडीचा तिथं एकही उमेदवार येत नाही आहे. म्हणजे आमची लढत सेत BJPशी आहे, हे पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे जनतेने.
वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा काय असेल?
वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा हाच आहे की इथल्या शोषित, पीडित आणि वंचित समाजाला न्याय देण्याचं काम करायचं आहे. त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे त्यांना सुसोग्य असं जीवन जगण्याचं त्यांना देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. म्हणजे आमचा जो जाहीरनामा आहे तो संविधानच आमचा जाहीरनामा आहे, हे आपणास माहीत असावे.
हे आतापर्यंत संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे अशा बऱ्यापैकी अफवा उठत होत्या, त्याबद्दल तुमचं मत काय?
खरंच संविधान धोक्यात आहे, कारण BJP हळूहळू उंदराने कुरतडल्यासारखं संविधानाला त्याचे जे कलम आहेत ते चेंज करत चालले आहेत. आपण बघा, कामगार कायदा असेल तो पूर्णपणे कारखानदारांच्या बाजूने गेलेला आहे. त्यानंतर शिक्षणाचं बघितलं तर शिक्षण ऑलरेडी पूर्ण शाळा ज्या आहेत, ज्या जिल्हा परिषद असतील त्या हळूहळू बंद करण्याचं काम करण्याचं चालू आहे आणि प्रायव्हेटेशन करायचं काम चालू आहे तिथं. म्हणजे इथल्या शोषित पीडित जे गरीब कुटुंब आहेत, जे नागरिक आहेत, त्यांनी शिक्षण घेऊच नये, त्यांनी प्रगती त्यांची होऊ नये, अशी ही BJP आणि RSSची धोरणं आहे ते हे सत्ताधारी पक्ष राबवत आहेत.